संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर येते. भाजपचे खासदार udayan raje bhosale हे केंद्रीय गृहमंत्री amit shaहांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. amit shaha यांच्या निवासस्थानी जाऊन ते amit shaहांना भेटणार आहेत. तर satara Lok Sabha मतदारसंघ भाजपला सुटावा अशी मागणी उदयनराजे amit shaहांकडे करणार असल्याची माहिती आहे. satara मतदारसंघात भाजपची ताकद चांगली असून ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडे एक आमदार असल्यामुळे ती जागा आपल्याला मिळावी असा उदयनराजे यांचा आग्रह आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर साताऱ्याच्या बदल्यात ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला दुसरी जागा दिली जावी अशी मागणी उदयनराजे amit shaहांकडे करणार असल्याची माहिती आहे. दरम्यान उदयनराजे यांनी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवावी असा ajit pawar यांच्या राष्ट्रवादीनं प्रस्ताव दिल्याची सुद्धा माहिती मिळते. मात्र भाजपच्या कमळ या चिन्हावरच निवडणूक लढवण्यावर उदयनराजे ठाम असल्याचं कळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर amit shaha यांच्या भेटीनं साताऱ्याचा हा तिढा सुटणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान उदयनराजे आज amit shaहांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यानंतर आता काय निर्णय होतो ते पाहणं महत्त्वाचं असेल.